अमोल मिटकरी आलं की चोपून मारू तुमच्या बापाचं राज्य नाही पुण्यामध्ये धो दो पाऊस झाला आणि सर्वसामान्य जीवन विस्कळीत झालं प्रत्येक नेते येऊन पुण्यामध्ये बोलू भेटून गेले बोलून गेले अशाच वेळी माननीय राजसाहेब ठाकरेसुद्धा पुण्यामध्ये आले आणि त्या पुण्याला सांगत असताना किंवा पुण्याच्या कारभारावर बोट ठेवत असताना त्यांनी नेत्यांवर टीका केली जेव्हा राजसाहेबांनी ने त्या नेत्यांवर टीका केली म्हणजे माननीय अजितदादांवर के टीका केली त्यावेळी साहजिकच आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं डायरेक्ट त्या त्यांच्या त्या टीकेला प्रत्युत्तर देण्यात आलं परंतु राजकारणाचा दर्जा एवढा खाली चालला आहे की प्रत्युत्तर दिलं म्हणून मनसे सैनिकांनी किंवा मनसेचे जे काही दुसरी फळीतले फ नेते आहेत त्यांनी डायरेक्ट जी काही भाषा वापरली ती हानामारीची मारामारीची होती आणि समोरच्याला उचकून लावण्याची होती त्यामध्ये त्या मनसेच्या काही लोकांनी आमदार अमोल भाऊ मिटकर यांची गाडी फोडली ती गाडी फोडल्यानंतर जिवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला म्हणून जवळजवळ बावीस जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आणि ज्या गुन्हे दाखल करण्यात आले होते त्यातला त्या त्या एक जो आ, मुल कार्यकर्ता आहे त्याला त्याचा बी पी होऊन त्याला हार्ट अटॅक येऊन तो गेला एवढं राजकारण कुचकं आणि एवढं खालच्या दर्जेचं आपण बनवलेलं आहे का याचा विचार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्रत्येक नेत्याने करणं गरजेचं आहे विचारांची लढाई झाली पाहिजे तुम्हाला टीका तुम्ही जर दुसऱ्यावर टीका करता तर टीका सहन करायची सुद्धा तुमची कॅपॅसिटी झाली पाहिजे परंतु तसं न करता राजकारणामध्ये जे गुन्हेगारी आणण्याचा प्रयत्न करत आहेत त्या गुन्हेगारी आणण्या आणण्यामध्ये जेव्हा गुन्हे दाखल होत आहेत तेव्हा आपलाच कार्यकर्ता जो आपल्या पक्षासाठी फार महत्त्वाचा असतो कारण का पक्ष हा कार्यकर्त्यांवर चालतो काम करणाऱ्या कार्यकर्त्यांवर चालतो आणि असा जर तो आपला कार्यकर्ता सहकारी भाऊ अर्ध्यात जर सोडून जात असेल तर अशा लढाईचा उपयोग काय ही वेळ आलेली आहे आणि पुण्यामध्ये सुद्धा काही मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं अमोल मिटकरी आलं की चोपून मारू कपडे फाडून मारू मारू तुमच्या बापाचं राज्य नाही पुण्यामध्ये असेल महाराष्ट्रामध्ये असेल महाराष्ट्राच्या या याच्यामध्ये कायद्याच्या बापाचं राज्य आहे हे लक्षात ठेवा तुम्ही जर कपडे काढून मारण्याची भाषा करत असाल तर ते कपडे जेव्हा तुम्ही काढायला पुढे आणताल ना तर तुमचे हातसुद्धा आम्ही ठेवणार नाही एवढी ताकद ठेवतो परंतु आपला हा गुन्हेगारीचा आखाडा नाही राजकारणाचा आखाडा आहे राजकारणामध्ये आचार विचारावर बोललं पाहिजे विकासावर बोललं पाहिजे आणि हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी स्वतःला समजवलं पाहिजे सांगितलं पाहिजे मी म्हणत नाही की हे सगळं करायला कुठल्या नेत्यांनी सांगितलं असेल म्हणजे माननीय राजसाहेबांनी सांगितलं असेल परंतु माननीय राजसाहेबांनी टीका केल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधनं त्याला प्रत्युत्तर गेल्यानंतर ही जी खालची नेते ने मंडळी आहेत जे मारायची धमकवायची जिवे मारण्याची जी धमकी देतात या सगळ्यांवर आणि कारवाई झाली पाहिजे आणि मी तर पुणे पोलिसांना आणि गृह खात्याला विनंती करेल की जे जे कोणी राजकारणाच्या नावाखाली गुन्हेगारी पसरवतात दहशत निर्माण करतात त्यांना एक वर्षासाठी तुरुंगावास द्यावा त्याच्याशिवाय यांना राजकारण काय आहे आणि गुन्हेगारी काय आहे हे समजणार नाही जर याच्यावर त्वरित योग्य ती कारवाई करून बंधनं आणली नाहीत तर अशाच पद्धतीने कुणी उठेल आम्ही मर्दांगी दाखवतो आम्ही हे दाखवतो तुमची मर्दांगी दाखवायला तुमचं घर आहे बाहेरच्याला मर मर्द, मर्दांगी दाखवण्यासाठी आम्हाला अजिबात त्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे परंतु कार्यकर्त्यांनी भाषा ही जपून वापरली पाहिजे टीका करताना टीकेचा स्तर तो टीकेसारखाच असला पाहिजे तो व्यक्तिगत तो गुन्हेगारी प्रवृत्तीला बढावा देईल हा नसला पाहिजे तर आपण योग्य राज राज हुन, ते राजकारणी आहोत हे प्रत्येकाच्या लक्षात येईल अन्यथा तू सगळे राजकीय जे हे असे मारामारीचे आणि गुन्हेगारीचे जे काही धमक्या देतात त्यांच्यावर कडक कारवाई होणं होणं गरजेचं आहे ते राजकारणी नाहीत आणि तुमच्याच व्हिडिओच्या माध्यमातून जो बिचारा मनसैनिक भाऊ अटॅक येऊन मृत्युमुखी पडला त्याच्या घरातल्यांना काय वाटलं असेल जो काल होत परवा होता आणि आज अचानक हृदय झटका त्याला आल्यानंतर तो आज आपल्यात नाही आहे तर याची प्रत्येक नेत्यांनी प्रत्येक यांनी काळजी घेतली पाहिजे की आपल्या कार्यकर्ता आपल्याला अशा ह्या पारख्या वृत्तीसाठी आपण गमवतोय ते गमवून देऊ नका आपले कार्यकर्ते फार मौल्यवान आहेत हे जरा लक्षात घ्या आणि आंदोलनं ही जनतेच्या विकास नागरिकांसाठी विकासासाठी लोकांची कामं होण्यासाठी शंभर वेळा जेलमध्ये जा तिथे तुम्हाला तो स्टार मिळेल परंतु एखाद्यानं टीका करत असताना मारण्याची धमकी देणं हे गुन्हेगारीचं लक्षण आहे आणि त्या गुन्हेगारींवर कडक कारवाई झाली पाहिजे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका